नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत रूममध्ये असतो. तर आता तिथे कलाही येते. कला ह्या अद्वैतला कॉफी पिण्यासाठी सांगते, परंतु हा अद्वैत काही कॉफी प्यायला तयार नसतो. अद्वैतच्या हातात मोबाईल असतो, तर कलाही तो मोबाईल बाजूला ठेवण्यासाठी सांगते आणि ती कॉफी पिण्यासाठी सांगते. त्यानंतर आता कलाही इकडे निघून येते. त्यानंतर आता इकडे कला ही किचनमध्ये आल्यानंतर संगीता ही कलाला विचारते की अगं नेमकं काय झालं कला, तू काय एवढी भडकलीस? त्यावेळेस कला बोलते की अगं आई, ह्या चांदेकरांच्या घरामध्ये वागणं म्हणजे सुद्धा खूप अवघड आहे. त्यानंतर आता कला पुन्हा आपल्या हातात दुधाचा ग्लास घेते आणि इकडे अद्वैतच्या रूममध्ये येते. आता संगीताबाईसुद्धा या कलाच्याच पाठीमागे आलेली असते. तर आता इकडे कला ही तो दुधाचा ग्लास आणते आणि या अद्वैतच्या जवळ आणून ठेवते. त्यानंतर आता कला ही या अद्वैतला एक गोळी खाण्यासाठी देते आणि बोलते की एवढी गोळी घेऊन टाक. तर आता इकडे अद्वैत काही गोळी घ्यायला तयार नसतो. इकडे कला बोलते की अरे तुला अशक्तपणा आलाय आणि तू का बरं ऐकत नाही? तर आता अद्वैत बोलतो की नाही नाही, अरे आत्ता तू हॉस्पिटलमधून आलास आणि तुझी अवस्था बघण्यासारखी होती का? अजिबात नाही. मग मला सांग चांदेकर, तू का बरं गोळ्या औषधे व्यवस्थित टायमिंगवर घेत नाही? असं पण आता ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे कला ही अद्वैतच्या तोंडामध्ये जबरदस्तीने गोळी खाऊ घालते. त्यानंतर आता संगीता तर सर्व काही बघत असते. तर अद्वैत बोलतो की अगं मला गोळ्याच आवडत नाही. तर आता इकडे कला बोलते की अरे मला पण माहीत आहे की गोळ्या औषधे कुणालाच आवडत नसतात, परंतु तब्येत बरी करण्यासाठी गोळ्या औषधेच घ्यावी लागतात, पटकन एवढं दूध पिऊन घे, असे पण आता कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे संगीता ही आपल्या तोंडालाच हात लावत सर्व काही मजा बघत असते. आता इकडे अद्वैत ह्या कलाला बोलतो की तू काय माझी आई आहे का एवढी जबरदस्ती करायला, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यावेळेस आता इकडे कला ही बोलते की तू असं ऐकणार नाहीस, थांब आता. आता कला ही आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते आणि ह्या अद्वैतच्या मांडीवर बसून या अद्वैतचं नाक दाबून त्याला जबरदस्तीने ते दूध पाजत असते. त्यावेळेस आता हा अद्वैत खूप आरडाओरड करू लागतो. आता इकडे हे सर्व बघून संगीताबाईला तर खूप हसू येतं. आता इकडे अद्वैत बोलतो की तुला समजतंच का अगं, माझ्या नाकात दूध जाईल ना. तर ना इकडे आता ही कला बोलते की अरे तू जर दूध पित नाही मग काय करू मी, त्यामुळे मला हे सर्व काही करावं लागतंय, असं पण आता इकडे ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे कला खूपच या अद्वैतवर दादागिरी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असते. आता इकडे संगीता बोलते की ही मुलगी ना खूप दादागिरीच करण्याचा प्रयत्न करते बरं का, असं पण आता संगीता ह्या कलाला बोलते. तुझा नाक घसा दाबून तुला हे जबरदस्तीने औषध पाजेल, करू का मग तसं? कारण आमची नैनाताईसुद्धा अशीच लहानपणी अजिबात औषध पित नसायची. त्यानंतर आईसुद्धा आम्ही दोघी मिळून तिला अगदी जबरदस्तीने नाक तोंड दाबून ते औषध जबरदस्तीने पाजायचो, करू का तुझी अवस्था तशी, असं पण कला या अद्वैतला बोलते.
त्यानंतर आता इकडे अद्वैतला ही कला बोलते की आत्ता पटकन दुधाचा ग्लास हातात घे आणि ते पिऊन घे. त्यानंतर आता अद्वैत दुधाचा ग्लास घेतो आणि सर्व दूध त्या ग्लासमधील असणारं पिऊन टाकतो. आता ही कला लगेच बोलते की आता एक काम कर, आता शांतपणे झोपून घे. त्यानंतर आता अद्वैत आपल्या हातात मोबाईल घेऊ लागतो. तर कला बोलते की अजिबात मोबाईलला हात लावायचा नाही, AC लावलेला आहे, आता गपचूप आराम करायचा. त्यानंतर आता इकडे ही कला या अद्वैतला खाली पाय धरून बेडवरती झोपवते आणि त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकते आणि बोलते की आता गुपचूप झोप, नाही तर बघ मग, असं पण कला या अद्वैतला बोलते. हे सर्व बघून संगीता तर आपल्या तोंडालाच हात लावते. इथून पुढे मला अजिबात बाहेर आवाजसुद्धा येता कामा नये, थोड्या वेळामध्ये मी येते, तोपर्यंत बघते मग तू काय करतो आणि काय नाही, असे पण आता ही कला अद्वैतला बोलते आणि तेथून रूममधून जाऊ लागते. तर अद्वैत खूप रागाने या कलाकडे बघतो. थोड्या वेळामध्ये मी तुला जेवण करायला इथे घ्यायला येईल, मग मी तुला सर्वांसमोर जेवण करण्यासाठी घेऊन जाईल आणि जे ताटामध्ये असेल ना ते चुप खायचं, जास्त अतिशानपणा करायचा नाही आणि तू जर ते खाल्लं नाही तर मग मी तुला जबरदस्तीने ते सर्वांसमोर खाऊ पण घालेल, असे पण आता ही कला या अद्वैतला चांगलंच धमकावते. कला ही बाहेर येते तर संगीता ह्या कलाला बोलते की अगं आजारी माणसाशी असं वागत असतात का, तू का एवढं त्यांच्यावर ओरडतेस? तर आता इकडे ही कला बोलते की आई तुला माहीत नाही हा माणूस किती नखरेबाज आहे तो, तू आज ओळखते त्याला, मी त्याला लग्न झाल्यापासून ओळखते. आई तू एकदा डोकावून बघ रूममध्ये तो कसा माझ्या नावाने खडे फोडीत असेल ते. आणि खरोखर संगीत आता थोडीशी वाकून बघते तर अद्वैत आता खरोखर या कलाच्याच नावाने बडबडत असतो. अद्वैत हा बोलतो की देवा त्या खरेंना चांगलं बघून घे बरं का, मला नको बघून घेऊ, असे पण आता हा अद्वैत या आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यात ते ऐकून संगीतांना खूप आनंद होतो. संगीताबाईला खूप हसू येतं, कलासुद्धा खूप असते. कला ही आपल्या आईला बोलते की काय झालं गं आई? त्यावेळेस आता इकडे संगीता बोलते की अगं मी तुला सांगितलं आहे ना की तू त्या गोष्टीवर विचार कर. तर आता कला बोलते की आत्ताच मी त्याच्याशी भांडून आले. त्यानंतर आता इकडे ही संगीता या कलाला बोलते की अगं तू आता काय बोलली मला की तो माझ्याच नावाने पुटपुटत असेल आणि खरोखर तो तुझ्याच नावाने पुटपुटत होता. अगं जावई बापू आणि तू एकमेकांसाठीच बनले आहेत गं, असे पण आता इकडे संगीता या कलाला सांगते. त्यावेळेस आता इकडे संगीता ही बोलते की बघ जावई बापूंना तुझी किती आठवण येत असते, ते सारखं तुझं नाव घेतात, म्हणून सांगते कले मी तुला, अंबाबाईच्या कृपेने तुमची जोडी एक नंबरची बनली आहे, फक्त तुम्ही ही जोडी मान्य करा, मला तुम्हाला एवढंच सांगणं आहे, असं पण आता ही संगीताताई या कलाला सांगते. तर आता कला तेथून जाऊ लागते. संगीताबाई पुन्हा कला पाठीमागे जाते आणि बोलते की अगं तू तर खूपच आता जास्तच बोलायला लागली आहे. त्यानंतर कला बोलते की अगं आई तू का आमची एवढी जोडी जुळवण्याचा वसा घेतलेला आहे आणि तो अद्वैत चांदेकर तुला माहीत नाही अगं, इतका आगाऊ आहे की सांगताच येत नाही. त्यानंतर आता इकडे संगीताबाई ही कलाला बोलते की तू खूप चिडका बिब्बा आहे बरं का, एक नंबरची लई चिडका बिब्बा आहे तू, असे पण आता इकडे संगीताबाई या कलाला बोलते. तर कला बोलते की अगं इतका स्वार्थी आहे तो चांदेकर, तुला काय सांगू मी, सारखा मीपणा आहे त्याच्यामध्ये, सारखं मीपणा मीपणा करत सर्वत्र मिरवत असतो, असे पण आता इकडे ही कला आपल्या आईला बोलते. त्यावेळेस आता संगीता बोलते की अगं तू पण काही कमी नाही आहे, तू पण खूप हेकड आहे, असे पण आता इकडे संगीता या कलाला बोलते. त्यानंतर आता इकडे कला बोलते की आई तू का बरं ऐकत नाही गं माझं. असं बघायला मिळतं की आता अद्वैत हा रात्रीची वेळ असते आणि हा अद्वैत झोपी गेलेला असतो, म्हणजे जागाच असतो, बेडवरती झोपलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही कला पण बेडवरती बसलेली असते. आता अद्वैतच्या मोबाईलवरती अलाराम वाजू लागतो. तर आता इकडे अलाराम हा 8 वाजता लावलेला असतो. तर आता अद्वैतला जाग येते. अद्वैत लगेच बोलतो की आज 8 वाजले आणि मला उठवलं का नाही तू, मला उशिरा उठायला अजिबात आवडत नाही, असे पण आता अद्वैत या कलाला बोलतो. तर कला लगेच बोलते की अरे मला एक सांगायचं, तुला तरी कुठे ऑफिसला जायचं आहे, तुला फक्त आरामच करायचा आहे ना, मग काय झालं उशिरा उठल्याने सुद्धा, असं पण आता ही कला या अद्वैतला बोलते. परंतु अद्वैत काही उठायला तयारच नसतो. त्यावेळेस आता इकडे ही कला या अद्वैतला अरे झोप अरे झोप असं म्हणू लागते. आता हा कलाला अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. अद्वैत बोलतो की मला उठू दे. त्यानंतर आता इकडे कला बोलते की नाही, आजच्या दिवस तू झोप, उद्या तुला मी नक्कीच टायमिंगवर उठवेल, मग तुला ऑफिसला जायचं तर जा, असं पण आता इकडे ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत बोलतो की जा माझा लॅपटॉप घेऊन ये. तर आता इकडे अद्वैतला ही कला बोलते की नाही, मी अजिबात लॅपटॉप देणार नाही, अजिबात काम करायचं नाही, आरामच करायचा, असं पण आता ही कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर इकडे ही कला बोलते की अरे तू का ऐकत नाही? तर अद्वैत बोलतो की माझा लॅपटॉप घेऊन ये. तर आता कला ही लॅपटॉप आणण्यासाठी जाते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता कला ही अद्वैतचा तो लॅपटॉप आणण्यासाठी इकडे रूममध्ये येते. त्यानंतर आता इकडे अद्वैत हा सकाळी उठून इकडे बेडवरती बसलेला असतो. त्यावेळेस आता कला ही या अद्वैतसाठी कॉफी घेऊन येते. परंतु अद्वैत या कलाला बोलतो की तू वेळेवर कॉफी का आणली नाही? तर आता कला बोलते की अरे मी कॉफीच बनवत होते, मग थोडाफार टाईम लागणारच ना. तर आता इकडे अद्वैत हा कलावर खूपच भडकतो आणि कलासुद्धा या अद्वैतकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की माझा ब्रेकफास्ट कुठे आहे? तर आता इकडे ही कला या अद्वैतकडे बघत राहते. त्यानंतर कला ही इकडे किचनमध्ये येते. तर इकडे आबा किचनमध्ये बसलेले असतात. तर आता इकडे कला ही या सांगते की आबा तुम्ही इथेच बसेल का अजून? तर आबा हो असं बोलतात. त्यानंतर आबा बोलतात की तो झोपला नाहीस का? तर ही कला बोलते की नाही हो, तो थोडासा चिडचिड करतोय, कारण त्याला ऑफिसला जायचं होतं आणि मी जाऊन दिलं नाही, असं पण आता इकडे ही कला या आबांना सांगते आणि तेथून इकडे या अद्वैतकडे येते. तर आता इकडे ही कला थोडासा प्लेटीमध्ये ब्रेकफास्ट घेते आणि ह्या अद्वैतसाठी रूममध्ये घेऊन जात असते. आबा थोडासा विचार करत असतात. त्यानंतर आता ही सरोज आणि रोहिणी दोघीही या चांदेकर ज्वेलर्समध्ये बसलेले असतात. त्यावेळेस आता इकडे सरोज आणि रोहिणी एकमेकींशी बोलत असतात. तर आता पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर सरोज व रोहिणी एकमेकींशी बोलत असतात. ही सरोजला रोहिणी सांगते की आपल्याला काहीतरी खूप मोठा प्लॅनिंग करायला पाहिजे, म्हणजे ते दोघी खरे ह्या कायमच्या घरातून निघून जातील. तर सरोज बोलते की हो, तू जे काही बोलते ते बरोबर बोलते. त्यानंतर इकडे आता ही कला ही किचनमध्ये बसलेली असते. कला ही आता भेंडी कापत असते. तर आता कला ही या अद्वैतच्या वागण्याचा विचार करत असते आणि बोलते की किती हट्टीपणाने वागतोस. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये गीताबाई ह्या अद्वैतला बोलते की मी तुम्हाला आईच्या नात्याने एखादा घास भरू का? तर अद्वैत बोलतो की हो, भरा ना आई. तर आता संगीताबाई या कलासमोर या अद्वैतला एक घास भरवते. त्यावेळेस आता अद्वैत खूप खुश होतो. तर मित्रांनो, आता संगीताबाई या कलाला या कलाचं आणि अद्वैतचं जे काही नवरा बायकोचं नातं आहे ते स्वीकारण्यासाठी सांगत असते आणि कला अखेर आपल्या आईच्या सांगण्यानुसार अद्वैतबरोबर नवऱ्याचं नातं स्वीकारायला तयार होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.